पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस येते महाशिवरात्र. महाशिवरात्रीचा इतिहास, आध्यात्मिक अर्थ, वैज्ञानिक कारणे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आपण महाशिवरात्रीचा व्हिडिओ नक्की बनवत असतो. यावर्षीही तुम्हा सर्व मंडळींचं माझ्या चॅनल भक्ती आरोग्य यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्रीची इतिहास, रहस्य, विज्ञान, का केली जाते रात्रभर जागरण किंवा पूजा? तर वर्षातून येणाऱ्या तीनशे पासष्ट दिवसांमध्ये किंवा रात्रीमध्ये एकच रात्र अशी असते जी आत्म्याला परमात्माशी जोडते. ती रात्र म्हणजे महाशिवरात्री. नमस्कार मित्रांनो, आपण दरवर्षी महाशिवरात्री साजरी करतो, उपवास करतो, रात्रभर जागरणही करतो. पण कधी विचार केला आहे का तुम्ही की महाशिवरात्री नेमकी का साजरी केली जाते? शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र का अर्पण करतात? रात्रभर जागरण करण्यामागे फक्त श्रद्धा आहे की त्यामागे कुठलं विज्ञानही आहे? शिव म्हणजे देव आहे की एक आध्यात्मिक ऊर्जा? आजचा या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीची संपूर्ण इतिहास, पौराणिक कथा, आध्यात्मिक अर्थ आणि वैज्ञानिक कारणे, जे ऐकून तुमचा शिवाकडे पाहण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदलेल. आणि हा शिव व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी एक असा रहस्य सांगणार आहे जे फार कमी लोकांना माहिती आहे. तर सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना हर हर महादेव. महाशिवरात्री म्हणजे शिव आणि भक्तांच्या मिलनाची रात्र. मा म्हणजे महान, हा म्हणजे हरण करणारी आणि शिव म्हणजे कल्याणकारी ऊर्जा. महाशिवरात्री म्हणजे शिव आणि शक्तीच्या मिलनाची रात्र. ही रात्र फक्त सण नाही तर आत्मशुद्धी, साधना आणि अंतर्मुख होण्याचा दिवस आहे. शिव हे देव नसून परम चेतना आहेत. शिवपार्वतीची विवाहाची कथा म्हणजे शिवरात्रीच्या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वती यांचा विवाह झाला अशी मान्यता आहे. माता पार्वतींनी अनेक जन्म तपश्चर्या केली आणि अखेर या दिवशी शिवांनी माता पार्वतीला स्वीकारले. म्हणून नेहमी स्त्रिया या दिवशी उपवास करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. समुद्रमंथन आणि निळकंठ देवदेवतांनी समुद्रमंथन केले आणि त्यातून हलाहल विष बाहेर पडले. संपूर्ण सृष्टी वाचवण्यासाठी भगवान शिवांनी हे विष प्राशन केले आणि ते निळकंठ म्हणून ओळखले जा जाऊ लागले.
महाशिवरात्रीची त्याग आणि संरक्षणाचाही दिवस मानला जातो. ज्योतिर्लिंग प्रगट होण्याची कथा म्हणजे ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात श्रेष्ठ कोण असा वाद निर्माण झाला, तेव्हा शिव अनंत ज्योतींच्या रूपात प्रगट झाले. त्याच अंत सापडला नाही, तोच म्हणजे महादेव. म्हणून शिवलिंग म्हणजे देव नव्हे, तर अनंत ऊर्जेचा तो एक स्तंभ आहे. शिवलिंग पूजेचा गूढ अर्थ म्हणजे शिवलिंगची मूर्ती नाही, आकार नाही, तर ऊर्जा, ब्रह्मांडीय शक्ती. शिवलिंगावर आपण नेहमी जल अर्पण करतो. याचा अर्थ म्हणजे शरीरातील उष्णता संतुलित करण्यासाठी, त्यानंतर मन शांती करण्यासाठी दूध, दही किंवा मधही कुणी कुणी अर्पण करते. पंचतत्व संतुलन किंवा यामागचं सकारात्मक कंपन हेही यामागचं कारण आहे. बेलपत्र का वाहतात? तर मूळतः बेलपत्र हे औषधी गुण आहे, त्याच्यामध्ये थंडावा आहे, त्रिदेवतांचे ते प्रतीकही आहे, त्यामुळे बेलपत्र अर्पण करतात. शिवरात्रीचे वैज्ञानिक कारणे म्हणजे सर्वात महत्त्वाचा भाग हा या व्हिडिओमध्ये आहे. शरीरातील ऊर्जा ऊर्ध्वगामी होते. फेब्रुवारी ते मार्चमध्ये पृथ्वीची ऊर्जा उत्तर दिशेने वाहते, त्यामुळे या रात्री मानवी शरीरातील कुंडलिनी शक्ती जागृत होण्याची शक्यता असते. म्हणून योग, ध्यान, जागरण तसेच उपवासही केले जाते. उपवासाने आपल्या शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडतात, पचनसंस्थेला विश्रांती मिळते आणि मेद मेंदू अधिक स्पष्ट होतो. रात्रभर जागरण म्हणजे रात्री झोप न घेता ध्यान केल्यास मेटॉनिन हे हार्मोन नियंत्रित होते, मन शांत होते आणि एकाग्रता वाढते. स्त्रियांसाठी शक्य असल्यास महाशिवरात्री ही कशी साजरी करा हे सांगताना स्वामी महाराज म्हणतात, शक्य असल्यास उपवास करा, नकारात्मक ऊर्जा टाळा, ओम नमः शिवाय असा जप नेहमी करा. ध्यान करताना दहा ते पंधरा मिनिटे करा. आपण सहसा शिवमहाराजांना फुले, बेलपत्र किंवा पुष्प अर्पण करतो, तर शिवाला पुष्पे नको, तर तुमची शुद्ध भावना ही महत्त्वाची असते. आजच्या जीवनात शिव म्हणजे मूळतः शांतता, संयम आणि स्वीकार स्वीकार किंवा त्याग. आजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला शिवासारखं व्हायचं आहे, शांत आणि समर्थशाली. तर हेच आहे शिवपुराणाचे मूळतः किंवा शिवरात्रीचे ऐतिहासिक आणि त्यामागचे विज्ञान काय दडलेले आहे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये नक्की कळेल.
तर मित्रांनो, महाशिवरात्री म्हणजे हा एक सण नाही, ती आहे स्वतःला ओळखण्याची रात्र, म्हणजेच शिवशंकराशी एकरूप होण्याचं. ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर विजय मिळवला त्याच दिवशी शिव तुमच्यात प्रगट होईल, असा या व्हिडिओमधून आपण बोध घेतलेला आहे. तर अशाच माहितीकरता या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच भक्ती, विज्ञान आणि सत्याच्या प्रवासात. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ आणि हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद.